सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राजीव गांधी भवनात अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पर्यावरण संवर्धन व जतन करण्याची शपथ घेतली आहे. महानगरपालिकेच्या वतीने गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जागतिक पर्यावरण दिन मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आलाय. या दिनाचं औचित्य साधून मनपाच्या मुख्यालयात विविध उपक्रम राबवण्यात आले. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पर्यावरण संवर्धन आणि जतन करण्याची शपथ घेतली आहे. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, प्रशासन उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त कर विभाग अजित निकत, उपायुक्त अतिक्रमण विभाग अश्विनी गायकवाड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, प्रशांत पगार, आस्थापना सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, तसेच शेखर चौरे, योगेश आडभाई, मनीषा पाटेकर, मनीषा येवला, संतोष कान्हे, मंगेश नवले, सचिन निमोणकर, शंकरराव पोरजे, साहेबराव भोसले, प्रशांत ठोके, रमेश पाके, दीपक बंदरे आदी मान्यवर अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरण शपथेचे वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. उपस्थितांनी पर्यावरण संरक्षणासाठी वैयक्तिक आणि सामूहिक स्तरावर योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केलाय. पर्यावरण दिनाचे महत्त्व जागतिक स्तरावर पाच जून हा दिवस पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघाच्या पुढाकाराने एकोणावीसशे बहात्तर पासून या दिनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून पर्यावरणाची जपणूक, हवामान बदलाचा सामना आणि जैवविविधतेचे संरक्षण यासाठी जनजागृती करणे हा यामागचा उद्देश आहे. प्रत्येक नागरिकाने निसर्गाशी सुसंगत जीवनशैली स्वीकारून पृथ्वीच्या आरोग्यासाठी योगदान देणे गरजेचे आहे, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी यावेळी केले. जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik.
मी प्रतिज्ञा करतो की पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी माझ्या दैनंदिन जीवनात शक्य ते सर्व बदल करेन. मी माझ्या कुटुंबाला आणि इतरांना पर्यावरणपूरक सवयींच्या महत्त्वाबद्दल प्रेरित करेन. पर्यावरणाच्या दृष्टीने एक झाडाचे रोप लावेल व पर्यावरणाचे रक्षण करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.